आहे.
हा.
ते कामगार आले का बारीक चाळून घे वाळू हा? इथं काहीच ठेवू नको हा?
नाही ना, हा
आपल्या
परत किटकिट
बारीक
जागेत वाळू
नको.
बारीक तिकडे टाकू आणि इकडे बाकी
टाकली.
हा
टाकू ना.
आपले
अं, शांता का
हा.
हा
ही वाळू इकडे खाऊन टाकली?
टाकली तिकडे, आमच्याकडे जागा नव्हती म्हणून इकडे टाकली. काय झालं?
अं, काय रे गोप्या, जागा नाही भेटली दुसरी?
नव्हते ना, मग तिकडे गाडी जात म्हणलं ते इथं तिथं फसली होती ना, म्हणलं कर खाली इथं.
नाही नाही, आणि इथं टाकली तर काय जागा झिजली का?
आता असं का? अहो काय होतंय, आमच्या गाड्या पण यायला प्रॉब्लेम येतोय ना आता.
हम्म.
हा
पण इथं टाकली तर काय तुझी जागा झिजली का? लगेच तुझ्या गाडी यायला प्रॉब्लेम झाला का?
शांता अक्का प्रेमाने विचारलं, गोप्या आईला समजून सांग, मी नीट
हा.
हा मग मी तेच सांगितलं
मग आता मी बी
बोलतीये ना.
ना.
प्रेमानेच बोलतेय गोप्या, तू बी तिला सांग मी प्रेमानेच बोलते.
हम्म.
काय कायमची तर टाकली नाही, उचलून घेणार आहे आम्ही.
आवाज खाली आ, आवाज खाली कर, आवाज खाली कर.
मग तुझा बी आवाज खाली कर.
मोठे म्हणून नीट बोलत होते.
हा
आमच्या जागेत अक्का या आत्ताच्या आत्ता अख्खी वाळू टाकून देईल.
कस काय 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 सामान
कुठे टाकशील? हात लावून दाखव.
काय
वाळू टाकून द्यायचा?
हा
संबंध म्हणजे?
काय
आमच्या
तू आमच्या
सामान
हा
वावरात आहे ना मग ते आमच्या आमच्या
वावरात टाकली का?
हा
जमिनीवरती आहे.
ए तोंड चोपडे, तू का बस दीड
आपण आहे?
बघित
दिवसाची आलेली, तू का बस.
काय?
ए माझ्या बहिणीला काय बोलायचं ना,
नाही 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 मी
काय मग
माझ्या बहिणीला काय बोलायचं नाही,
पण
तुझ्या बहिणीला काय लागलं सोनं?
समजलं का? आणि तुला काय लागलंय सोनं?
हा तुझ्या बहिणीला बोलाय माझ्या
तुझ्या लेकाला लागलंय काय सोनं?
हा पण आम्हाला नाही सोनं लागलं,
ले हा
हा
पण वाळू काढून या ना, मी उचलून देईन टाकून देईन.
आम्हाला नाही लागलं.
काढायची आजच्याच आजच्या
आता आजच
आजच्याच नाही होणार,
वाळू काढायची.
काढायची.
आजच्या
आमच्या जागा
ए कोणाला दाखवती?
अरे आजच्याच नाही होणार,
कोणाला
तुझ्या
नाही होणार.
दाखवतो?
आई आई
दाखवती?
तुला दाखवतो,
हा
ते जाऊ दे ना मग.
तुला दाखवतो.
काय करशील?
तू काय करशील?
अरे माहितीये का
दाखव दाखव मला आज, दाखव ना.
दाखव दाखव, हा ये दाखव, ये दाखव.
आजच्याच नाही होणार. तू आता तू तरी समजून घे ना.
अरे मी काय अरे ते तर बघ पहिले.
नाही ना असं नाही. अरे अरे, अरे भांडू नका,
अगं दिदे शानी
अगं
भा- भा- भा-
झाली. अगं थांब,
अगं तुला
भांडायचं नाही अजिबात,
ताई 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 थांब.
थांब का तो
तुला शाने आली,
अजिबात नाही. नाही नाही
हा
ताकद आली काय तुला?
अ- अय, अजिबात नाही.
जवानी व्हायला चालली काय तुझी?
तुझी आई
मध्ये भांड.
हा
अय तुझ्या बहिणीला सांग राव समजून, असं असते कुठं?
बघ ना,
हा
ऐ तू काय तिला बोलतो तोंड चपडे गोड गोड तिच्याशी, भटक भवानीशी.
नाही मी कुठं गोड गोड बोललो?
हा
ए दीदी मला काय म्हणले बघ
भटक
क- खवळतो ना मी तिला.
ती.
भवानी, तू भटक
हा.
तू
हा
भवानी, तुझी आई
तुझी बहीण,
तुम्ही सगळं तुम्ही
भटक भवानी, तुम्ही
तुझी
तुम्ही तुम्ही
सगळे भटक भवानी.
आई, तुझा बाप, तुझा खानदान,
अरे तुम्ही सगळ्या भटक भावांनी ना.
आईला समजून सांग ना मग.
हा सगळे भटक भवानी एका लाईनीत आहे.
हा, आहे आहे आहे
अगं अगं
हा
आहे तू तू
त्या तू ना तुझ्या संस्कारांचा नको इथं उद्धार करू.
हा
हा हा तुमचे संस्कार बघा आधी
हा
आहे आहे आहे
बरं का.
इथं चांगले तर
आहे हिला बोलील नको बोलू.
हिला नको बोलू, हिला काय गुलाबजाम लटकले होय? हा
बघ बघ, आणि याच्या मागे लागली तू.
बघ ना, मी मी नाही लागले, तूच लागले तू.
कोण कोण कशाला कोण? अयो हा
ए, माझ्या बरोबर रिकाम नाही सारख्या भवानी
माझ्या
हा
ए,
माझ्या बहिणीला फसवलंय,
बघायला.
बघ ना मम्मी काय म्हणतात.
हा
ये ना आता.
माझ्या बहिणीला.
माझ्या पोराला लागा पोरी पडल्या बरं का.
अगं bye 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 bye.
आणि तुला हीच दिसली तुला सातवी.
पोरी पडल्या तुला?
अरे नाही मला मला
आणि तुला हा
तुला पोरी पडल्या मग काय म्हणून तुझी आई?
कुठं कोण? अरे अ- अ, तुम्ही आमचं भाऊ जमायच्या आधीच बिघडून टाकून राहिले म्हणजे तुला कळतं काय? तू इथं वाळू नव्हती टाकायला पाहिजे, कळतं का तुम्हाला काय
अरे
अरे आम्ही कशाला जमीन आम्ही
टाकायची वाळू? हा नाही नाही
तुला शोधीन माझ्या बहिणीला. चल निघ.
काय म्हटलं तू जमायच्या आधी काय लपडे चालू आहे का?
काय को- कोण?
हा
अहो घर बांधायच्या आधी काय तुम्ही वाळूचं भांडणं काढले आमचे, काय संबंध होतं का?
आली मोठी शानी सांगायला.
आणि तू आली मोठी मला
मग आमच्या जमिनीवर टाकली ना मला.
हा माझ्या बहिणीला आहे ना एकशे एक बडकर स्थळ येते.
सांगायला वाळू काढायला. माझ्या पोराला बी एकशे एक बडका स्थळी राहिले.
हा वाळा बोंबील काडीवाणी नाही त्याकात राहू दे, माझ्या लेकरू आहे तिला अशा.
हा आणि हे बघ, हे काय याच्यात आहे का काही? हा आली राखीतली बुडवलेली साडी घालून.
हा तू नको सांगू
हा आणि ते काय
राखेतली बुडवली नवी साडी, नवी फॅशन
अरे अरे
ते बघ, भूताचे नका
फॅशन.
येडे सासूला असं बोलतात
जात काय.
तुझ्या आईला शांत बसव.
का? हा मग असं बोलतात का सासूला? तुला काय कळतं का?
काय सासू?
मग माझ्या बहिणीला बोलून राहिली तुझी आई.
ए मला नाही लागत अशी सून, मला लागतच नाही अशी सून.
नाही आ, मग कोणाला पाहिजे? मला बी नाही करायची ती एवढं वाळून त्याला.
नाही करायची तुला, तुला नाही करायची.
ही बहीण अशी तर ही कशी असेल विचार कर.
हा कशी कोण?
हा ही अशी तर ही कशी असेल?
अरे नाही हा
काय नाही.
हा हा नको सांगू तू. माझ्या बहिणीला एकशे एक बडकर येईल. तुला काय सोनं लागले?
हा माहित सोनं मला नाही, माझ्या पोराला लागले.
हा भाड्यानी राहता, भाड्यानी, भाड्या आहे भाड्यानी.
हा कोण भाड्याने?
हा आमच्या जमिनीवर वाळू टाकू
तुम्ही तुम्ही राहता.
हा
राहिले.
ए तुम्ही बटाईने दिलाय शेत आणि बसले
तेच ना, आमचं नक सांगू,
आमचा नका बघू तुम्ही
भाड्याचं घर घेऊन तिकडं. हा
आम्ही आमचं बघू, तू नको काढू.
त्या. हा
आणि सांगू राहिले आम्हाला.
स्वतःचा नवरा नाही टिकावता आला आली माझ्यापर्यंत.
हा तुझा तुझा बघ स्वतःच नाही टिकाला.
हो माझं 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 आली मोठी शानी मला सांगायला, वाळू आजच्याच उचलायची.
आणि हे बघ ही मोठी बहीण अशी तर ती कशी असेल आणि तुला काय आता कसं लागलं?
हा उचलायची.
नाही उचलत जाय, काय करायचं कर.
तेच म्हणलं उचलायची, माझ्या
हा नाही उचलत.
तू काय पाहतो?
बहिणीवर जाते, माझ्यावर जाते, माझ्या आई बापांचं काढते काय ग?
काय झालं तुला?
ए सटवे.
तू काढते का काय सटवे तू तू नको काढू.
हा तू ना काढू नको बरं, हिला धर का धर हिला.
हा, ए, कशाला नको, मी धरलंय ना, धरलंय मी.
हा धर.
हिच्या मुंडका, हिच्या मुंडक्यातच
अरे माझी आई नाही नको, तुझी सासू
वाचवा.
वाळू वाळू भरीत.
आहे ना.
अरे हळू करते मी.
हा अ, ऐक ना, आय, दा- मी अरे उचलून घे ना, कशाला
अगं जाऊ दे जाऊ दे ताई.
ए, काय झालं?
भांडत, अरे लागल नाही, हा, ते काय नाही माझ्यावर बघा, मरण
ए, कोण म्हणतात? ए, सोय पिया. ए,
अरे अरे
म्हातारी मरण नाही.
अरे
अ, ते- अ-
आहे आहे सोड ना, उठ ना.
अरे बस करा भांडण.
आहे
अरे सांभाळ ना तुझ्या आईला.
अरे सांगा ना, सांगा ना मग.
तुझी सासू नाही का?
अरे बाबलो, ए बाई,
हो.
आई आई
उठा उठा
हिला काय
जाऊ दे आता, उठ.
उठा उठा उठा, अ, सोडा सोडा सोडा.
ए, अरे ती म्हातारी मरेल. अरे
असे दोन चार घेऊन मरल मी. हा बरं का,
असे दोन चार घेऊन बरशील का मला तुला इथंच
कशाला उगा आई सोयरिकेच्या आधीच
काय का
वाळूत पुरीन.
मोडतोड करशील.
तुलाच पुरेल.
हा आली
काय नाही झालं,
हा पुरून उराल, तुला पुरून उराल.
मोठी शानी.
काय आलंय?
हा मला पुरवून.
दारू प्यायला काय?
मी सांगतो.
कोण भांडण
नाही
दारू ही पिले असेल.
कोण भांडण करू राहिले?
मला एक सांगा चेअरमन, आमची जागा आहे, आमच्या जागेत वाळू टाकली वरून व चांगलं विचारलं प्रेमाने, धावून आली जा, गाड्या कशा येणार जाणार?
हा, बरोबर आहे, पण भांडण करून हे सॉल्व नाही होणार ना.
आतापर्यंत कशा आल्या गेल्या गाड्या? आता नाही गेल्या गाड्या. हा अहो नाटकी हिला पावले जात नाही काय आमचं.
माझ्या जागेतली वाळू उचलायला लावायची चेअरमन.
नाही उचलत आम्ही. जाय काय करायचं कर.
हा काय
अ, घ्या ना मिटून ना.
हट, वाजवेल चपल्या खालीच.
ऐ- ऐका ना आता, अ, आहे ऐक ना, बरं घ्या ना मिटून घेतो उद्या, उद्या उद्या उचलून घेतो.
मिटून घ्या तुम्ही.
हा, उचलून घेतो मी का नाही म्हणलो काय? घे घेतो ना उचलून, मी का नाही म्हणलो काय?
इकडे होतो
इकडं वा,
हा
इकडं.
या भिंगुरी पोरगा नाही पाहिजे ना आपल्याला.
हा आणि भिंगरी बी नाही पाहिजे आपल्याला अशी.
हा लय आणू आपण याच्यासारखे.
हा आपण बी लय आणू सारख्या छप्पन.
हा याच्यासारखे ना छप्पन कामाला ठेवू.
मी बी अशी लाईन लावीन, लाईन कामाला लावीन.
तुला कोण देणार आहे भिकारड्यांना?
हा तुम्हाला कोण दिलं भिकारड्यांना?
मी काय
हा
सार दुनियाचे
तुमचे भांडण नेमके वाळवरून आहेत का यांच्या?
हा हिला वाळू काढायला काय संबंध नाही जागेत टाकायचा? काय संबंध?
संबंध सांगितला, काय संबंध आहे सांग.
समान आहे ना, आमचं प्रेम आहे ते म्हणजे.
काय हा घुबडा का तोंडे आरसा बघ, आरसा थोबड बघ.
तेच आहे माझं नाही.
ए तूच घुबडे काय तोंडाचे दोघी मला करायला नाव राहिली.
हा तू हिना नीट बोल
हा ते बघ कशी
बरं
का माझ्या बहिणीला काय बोल नको.
खाणं खुणे करू राहिली ती, बघ ती बघ कशी खाणं खुणे करू राहिली. तू बघ खरे तिकडं.
घ्या मिटून तुम्ही आता.
तो तो करून राहिला तो.
हा
तुम्ही जा घरी, ती वाळ उचल.
हा हिला लहान मोठ्यांचं कसं बोला, मसनात गावऱ्या गेल्या हिच्या.
तुला तुला कळत का? तुला कळत का लहान मोठ्याशी कसं बोला?
हा तेच म्हणलं नीट बोलत होते.
तुला संस्कारच नाही काय आई बापांचे, काय करशील तू?
तू माझ्या आई बापाकडे जाऊ नको,
तुमचं
अरे
माझ्या बापाकडे
थांबा,
जाऊ नको.
जाऊ नको.
बस
हा
तुम्हाला मिटून घ्यायचंय का जाऊ मी?
बस बस झालं आता, जाऊ दे.
हा
तेच म्हणलं आई बापाकडे जायचं नाही, ओरडू नको
हिला समजून सांगा तुमच्या भाषेत.
अरे बोट पिरगळून
डुकरी.
तू डुकरी
पिरगळून मोडून जाते.
तेच म्हणलं, तेच म्हणलं चल
सांग ना समजून.
रानडुक्कर, चल निघ निघ
का, आणि वाळू गेली पाहिजे.
ती वाळ उचलून घ्या म्हणल्यावर हा म्हणायचं, कशाला भांडणं करीत बसायचं?
जाऊ दे, चल निघ निघ. लय पाहिले हिच्या सारखे मी तिला घाबरते काय मी?
आता तुझे सोन येऊस तर कसं आहे?
हा कशाची सून? मला तिची बहीण ती भिंगरी सून करणार आहे का मी?
हा
फुट असे सून. हा तू तुला पहिले सांगते मी, त्या भिंगरीच्या नादी लागलं तर पाय मग तू.
भिंगरी का ती आई पोरगी आहे.
हा का पोरगी मला माहिती आहे काय ती पोरगी का भिंगरी ती. तू मला अक्कल नको शिकू. तिची बहीण किती भांडून गेली पाहिलं ना?
बरं आता आहे ना तुमचं, तुमची वाळू दोन दिवसात उचलून घ्या, नाही तर परत भांडणं होती. चला
आजा उचलून घेऊ आम्ही, आम्हाला वेळ भेटेल तेव्हा. आले मध्ये एक चमचे सांगायला आम्हाला, हे एक पातील आणि एक चमचा हलवायला. हो नको माझ्याकडे ठेवून एक नाही तर तुला बी आता. चल चल.
हे फुलं पण तोडून मार्केटला न्यावं लागते ना का?
हा, ते मकातलं बी खुरपावं लागेल.
हा, तिथं दोन तीन बाया लावून मका खुरपून काढायची.
काय तुमचं लक्षच नाही रानाकडं, काय करावं त्याला?
काम तेवढे काय काय करणार आहे?
हा ना, तुम्हाला गावातलेच काम सुधारून देणार तुम्हाला आणि काय मग काय ते.
काय करणार आहे? अय काय रे,
काय नाही,
कुठं इकडं?
काय नाही आलं तसंच.
हा का, बुरुज घालून चालला का काय वावरात आमच्या?
येऊ का राम?
मग त्या आईला ते
तसलं काय करू नको बाबा. यांनी एक नको नको केलंय, काय अवघड झालं.
यांना आहे ना पुढच्या वेळेस आहे ना सापडले का धोपटून काढायला पाहिजे यांना. काही असलं की इकडे चालत येत गावात, ते गावाला पाणी द्यावं लागेल तिकडं, ते पाणीवर आले.
हम्म ह्यांच्यावर लक्ष द्यावं लागेल, पण ह्यांना धोपटून नाही काढायचं, ह्यांना लय धोपटावं लागते, त्याशिवाय हे सुधारणार नाही.
निबार ठोके द्यायचे निबार.
सापडाय पाहिजे ना आपल्याला.
हा ना, हो की कोणी एक आली. का हो शांत मावशी?
काय आलं?
काय नाही, इकडे चक्कर द्यायला आलत्या काय?
हा
बर बर, काय अडचण नाही.
तुम्ही काय करू राहिले इकडं?
आता पाहायला आलोय वावरात काय आहे, काय नाही.
वावरात काय पाहिजे होतं?
मग काय पाहिजे होतं म्हणजे?
नाही आता तुम्हीच म्हणले पाहायला आलो होतो म्हणून म्हणलं वावरात काय पाहायचं.
मग आता मका कशी आली, ज्वारी कशी आली, मग आता ती दिसेना का तुम्हाला?
कशी आली मग? आम्हाला दिसू राहील का चांगली आली म्हणून.
मग चांगलीच आहे.
चांगलेच म्हणायचं मग.
तुम्ही लय गावतात घुसले होते काय भानगडी?
पाहत होते तिकडे किती ग- ऊस बीस किती का आलाय काय आलाय, गवत बिवत काय आहे, काय नाही पाहत होते.
हा,
झालं का मग बघून?
हा झालं, तुमचं झालं का?
आमचं झालंय, जातो मग आता, झालं असलं तर.
मग तुम्ही जावा ना आता.
नाही आम
नाही जायचं ना आम्हाला, टाइम आहे अजून.
जा बाबा, तुम्हाला जायचं तेव्हा जा, मला काम आहे, मी जाते.
हला
बरं,
दिवस मावळलाय पार.
हला.
हम्म.
एकशे वीस तीनशे सुटा. काय लोक
इथलं काय झालं, अवघड झालंय.
तरी त्या गावताला लय काटे आहेत.
हा ना, ते तरी चांगले माहिती आहे, तर मग त्याला जर काय काटे बिटे नसत मग तर काय पटांगण केलं असतं.
हा, त्याला काटे आहेत म्हणून बरं आहे, नाही तर रानडुकरावानी सारा राऊंड दळून टाकला असतं यांनी.
रानडुकरांचं काय आता तुम्हाला सांगावं.
रानडुकर झाले का माणसं, आणि माणसं झाली का रानडुकर.
रानडुकर, रानडुकर लय बरे, लय म्हणजे लय बेस्ट ह्यांच्यापेक्षा शंभर पटीने.
हा ना, हे जर नुसते या काळाच्या त्या काळाला लोटांगणच घेते.
हा ना राव. मग चेअरमन काय झालं अजून?
बाकी काय नाही हो, बाकी एकदम मजेत आहे.
एकदम ओके मध्ये ना?
हा, तुझंच काय झालंय?
माझं निवांत आहे आता, तुमच्या मागे हिंडतोय म्हणलं माझं किती चांगलं असणार तुम्हाला माहित नाही.
अय, हे कोण आले इकडून झटकीत झटकीत काय कळा ना हो. अगं बाय, ही तर बापीची बायको आहे.
काय नाही, इकडेच बघायला भेटायला लागले आता मला तर.
काय खरं नाही हो, इकडं आता यांना घरदार सोडून इकडं वावरानी चालले ते.
अहो ती घरादारात जाऊन दे तिकडे, पण आता अख्खा घरादाराच असतं काय मग इकडे?
हा ना,
एक जण नाही, दोघ जण नाही, अख्खा घरादाराच आल्यावर झाले आता हे.
हा.
हा
अवघड आहे हो.
काय बरं जायला.
अगं बाय बाबा, इकून तर दुसरे झाले आता हे.
आणि आता गेलं तर आपल्यापासून
हा ना, कोण कोणाला पियतंय काय कळा ना तिथं.
झालं.
हो ना.
अय कुठं रे?
येऊ का? आलो थोडं का.
अय
कोणचं वासरू कोणच्या गायला पितं हेच कळणार,
हेच कळा ना मला, एका मागून एक, एका मागून एक, तीन तीन हा ना राव, इथून गेला आता परत तिकून दुसरी घेऊन आलं, काय कळा ना हा ना.
इतकं अवघड असतं होय. आपण ते आत्ताच गेलतो ना, ते कुठून गेलं गाड्या परत तिकडे काय चाललंय, काय काय चाललं असेल गाड्या आतमध्ये? मला सांगा, ती पहिलं गेलं त्याचं जाऊन दे, त्याचा काही विषय नाही.
हा हा
मागून गेली ती साडी झटकी होती. हा, आणि आता तर परत ती परत यायला मला तर काही मिळत लागा.
ती दुसरी तर जाऊन दे, ती त्याची बायकोची, पण आता ही तिसरी दुसरीच घेऊन आला ह्यो, काय कळा ना. हा
तेच म्हणलं ना तुम्हाला, कोणचं वासरू कोणच्या गायला पिते ह्याचा मेळच लागा नाही, डोक्या बाहेर केस झालं.
अवघड आहे लय, घोर कलियुग आले, बेकार चालू आहे.
अहो इतकं कधी वाटतंय आपलं ते, आणि तरी मला त्या गावात गेल्या सगळं सपाटच दिसतंय पटांगण, मेळच लागा नेमकं चाललंय काय आतमध्ये.
मग तेच ना, आपण म्हणतो रानडुकरांनीच तोडावलंय.
काय जे रानडुकर, हेच मोठे रानडुकर आहेत, त्यांचं काय रानडुकर घेऊ मला.
अवघड आहे, याला आहे ना कंपाऊंड करून टाकावं लागेल.
आता काय करता कंपाऊंड सगळं तुडील्यावर?
हा ना, पुढच्या टायमाला तरी नाही आले पाहिजे.
हा तर म्हणून अजून तर कोणी नसेल ना आतमध्ये.
चालेल एकदा बघून जीव आता काय असेल नसेल.
बघून येऊन असं असं झालं झालं आपलं बी काम, काय त्याला इरादा येतो तेव्हा. इकडं कुसाळ सोडून तर जायचं, दुसरं काय दिसायचं मला वाटतं.
लयच अवघड आहे गाड्या.
बरं झालं तुम्ही ते व्यसनमुक्तीचं सांगितलं सगळ्या गावात.
हा
मनावर आता एवढं दारू पितोय बघा, माय गळ्यात मंगळसूत्र नाही राहिलं का, दागिने नाही राहिले, कानात बी नाही काही बघ.
हा ना सरपंचीन बाई, तुम्ही बरं झाले हे केलं नाही तर आपले गावचे ते टवाळे नुसते दारू पिऊन पडायचे आणि ते पत्त्या खेळायचे आणि हे करायचे.
हा, सगळ्यात जास्त माझा नवरा.
हा हा हा
तुम्ही आता काळजीच करू नका बघा. आता आहे ना मी एक निर्णयच केलेला आहे. आता आपलं सगळं गाव आहे ना व्यसन मुक्त करायचं, दारू बंदी करायची.
बरोबर आहे बाई, बघा ना.
आणि आता सांगते, आता आपल्या गावातल्या कोणत्याच महिलांवर अत्याचार अत्याचार होणार नाही याची काळजी मी घेणार आहे.
हा ना, बरं झालं बाई.
लय चांगलं काम केलं बाई.
हा ना, म्हणजे आपल्या गावचे संसार उद्ध्वस्त होता होता वाचतील.
हा
हा, किती घर वाचतील.
वाचणारच आहे, होतील नाही वाचणारच आहे.
या दारूत पैसे घालण्यापेक्षा आपल्या लेकरा बाळात, बायकोसाठी,
हा,
हा,
घरासाठी, यासाठी घाला ना इथं.
प्रत्येकाच्या मुलांना आता मी शाळेत पाठवणार,
हा हा
अरे वा वा, लय चांगलं केलं.
प्रत्येक महिलेच्या हाताला मी काम पण देणार आणि व्यसन मुक्ती तर पहिले करणार.
बरं बरं झालं, बरं झालं बाई तुम्ही देवासारखे आल्या हो. हा बघा ना हो, माझ तरी हाईच आहे, हिच्या नवऱ्याने लय मारतो.
कोण आडवा येतं ना ते पण बघा.
हे बघा सगळं दागिने बिगिने.
दारू पिऊ पिऊ बरं झालं तुम्ही केलं.
नाही नाही, आता तुम्ही काळजी करू नका, आता हे सगळं बंद होणार आहे बघा, आणि तुमचा संसार सुखाचा होईल.
हा ना. हा चालेल, येऊ का आम्ही? हा आम्हाला सांगा बरं का.
या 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 या. हा हा हा, नक्की नक्की, हा नक्की.
काय सरपंचिंग बाई, एवढे दिवस एवढे दिवस नाही दिसले गावात, आज लय दिवसातून.
काय म्हणता चेअरमन? काय नाही, जरा काम चालू होते म्हणून गेले होते बाहेर गावी.
हा का, मग आज काय विशेष?
हा, काय नाही, आज इकडे मीटिंग होती जरा म्हणून गेले होते.
हा का,
हा, व्यसन मुक्तीचे मीटिंग घेतली होती, तिकडे गेले होते.
तुम्ही ते गावात व्यसन मुक्ती आणणार आहे का?
हा मग आणणारच आहे.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे?
अहो, ते बेवड्यांमुळं देशाची अर्थव्यवस्था चालली आणि तुम्ही ते व्यसनमुक्ती करता.
अहो पण इथं लाखो महिलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतोय, त्यांचे संसार व्हायना ना, लेकरं शिकल्या वाचून वंचित राहता ना शिक्षणापासून, त्याचं काय
अहो पण त्यांच्यामुळं तर देश चाललाय ना आपला.
मग चाललंय तर काय
कोरोनात पाहिले ना तुम्ही, सगळ्यात पहिले दारूचे दुकान उघडले होते.
मग आता काय? अहो हा, पण आता ते कोरोनाचा काळ गेला ना आता.
मग
आता इथं माझ्याकडे महिला रोज येतात की ताई ते आमच्या नवऱ्याने असं केलं तसं केलं, व्यसनमुक्ती करा, गाव दारूबंदी करा म्हणून.
पण मग तुम्ही कशाला लोक घालता मध्ये?
मग मी नको डोकं घालू तर कोण डोकं घालणार आहे?
मग तुमचं जे काम आहे बाकीचे तेच पहा ना, हे कशाला आणता तुम्ही व्यसन मुक्ती?
तुम्ही मला नका सांगू ना, माझे मी काम मीच पाहू राहिले ना माझे.
ते तुम्हाला सांगू नका म्हणजे.
तुम्ही कशाला मला सांगू राहिले? माझं काम मी करू राहिले ना, आणि ते माझं काम मला तुम्ही करू द्या.
अरे पण गावात आमचं बी काम आहे ना लक्ष घालणं.
मग घाला ना, तुम्ही लक्ष घातलं नाही म्हणून ती वेळ आली ना, म्हणून मला लक्ष घालायची वेळ आली ना. आता
तुम्ही असे उलटे पालटे काम करायला लागले, आम्हाला लक्ष घालावंच लागेल.
आम्ही काय उलटे पालटे काम घेतले?
मग तुम्ही उद्या गाव विकताना मग आम्ही गप्प बसायचे का?
आम्ही काही नाही, आम्ही गाव विकायला काय वेळ आहे काय? आम्हाला वेळ लागला?
मग तुम्ही तुमच्या तोंडानेच कबूल करू राहिले दादा.
हा, तुमचे तुमचेच अख्खे धंदे बंद पडतील आता, याचं तुम्हाला टेन्शन आलंय ना, तुम्ही हे बघा आधी. हा,
आमचे धंदे बंद पाडणारे फायदा व्हायचे अजून.
ते फायदा व्हायचे नाही, फायदा झालेले आता, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
हा कोण काय आमचे हे करणार आहे ना पाहतो मग.
हा, तुमच्या बत्त्या ना आता गुल होणार आहे, तुम्हाला पण माहिती आहे. म्हणून तुम्ही आले इथपर्यंत मला विचारायचं नाही तुम्ही अजिबात. मला काय का, मला मी व्यसन मुक्त गाव करून राहणार.
विचारायचं नाही म्हणजे मनमानी काय, मनमानी काम चालणार नाही गावात.
मनमानी कारभार तुमचा चालणार नाही आता, मी पहिले सांगून ठेवते.
ते बोट बिट खाली करायचे काय मग?
हा, काय खाली करायचे? मग जे खरं आहे ते बोलते मी.
आवाज खाली.
आवाज खाली नाही, आता तुमचा आवाज बंद करायचा आणि मी सांगेल ते करायचं, कळलं?
कोण सांगणार आहे तुम्ही?
कोण सांगणार आहे?
तुम्हाला कोण विचारित?
या गावची सरपंच आहे मी.
अरे ते उगं तुम्हाला भेटले जागा म्हणून.
हा, भेटलं म्हणजे फुकट नाही भेटली, फुकट नाही भेटली.
हा तुम्ही कोणा जीवर कोणा कोणा जीवर सरपंच झाले ना आम्हाला माहिती.
कोणाच्या जीवावर नाही झालं, काम केले आम्ही, काम केले आम्ही म्हणून सरपंच झाले.
तुम्ही नका शिकवा आम्हाला. काय काम केले आणि काय नाही केलं ना आम्हाला सारं माहिती.
हा, आणि आता माझ्या कामाच्या मध्ये तुम्ही यायचं नाही.
आम्ही आम्ही गावातच राहतो, आम्ही बाहेर नसतो.
मला माहिती आहे तुम्ही गावात राहून काय उद्योग करताय, मला पण माहिती आहे ना.
हा तुम्ही काय करणार आहे काय नाही करणार आहे आम्हाला माहिती ना.
बरं का, तुमची पण वेळ येईल, थांबा जरा आता.
काल शिकता तुम्ही? तुमच्या तोंडात बळ नाही फक्त.
आमच्या तोंडात बळ, आमच्या सईकडे बळ आहे, आता तुम्हाला दिसेल ते जेव्हा व्यसन मुक्त गाव होईल ना तेव्हा कळेल तुम्हाला.
हे बघा तुम्ही काय करणार आहे आम्हाला माहिती. किती गोळ्या आणतात ना तुम्ही, आणा तुम्ही.
मग बघा तुम्ही, तुम्ही बघा मग आम्ही मग आम्ही काय करतो, तुम्ही बघत राहा फक्त, बाकी डोकं लावू नका जास्त.
हा तुम्हाला कळन, तुम्हाला कळन आम्ही कोणी. हे बघा गावात आहे ना आता निवडणूक आली त्याच्यामुळे हे तुमचं चाललंय. गावात इथून माग मौती दहावी झाली, तुमचं कधी हाजरी होती दहाव्या मौतीला?
अहो तुम्ही माझ्या कशाला पंचायती करताय? तुम्ही होते का हजर ते बघा ना.
पंचायत करता मग तुम्ही निवडणुकीला जवळ आले म्हणून छानपणा चालला ना तुमचा.
अहो निवडणुकी जवळ आली म्हणून शहाणपणा नाही चालला आमचा.
मग
आमचा कधीचाच हा प्रकल्प आहे, आम्हाला पूर्ण करायचा आहे.
मग इतके दिवस काय फॉरेनला गेले होते काय तुम्ही सांगायला लागले?
कशाला फोरायला गेले? चालूच होतं माझं एक एक काम.
गमन दिसत नव्हत्या.
अरे तुम्हीच आता निवडणुका आल्या ना, तुम्हीच आता लुडबुड लुडबुड करायला लागले. हा
हे बघा लुडबुड करायची गरज नाही.
हा,
आम्ही ना गावाच्या लोक प्रत्येक कार्यक्रमात हजेरी, लोकांच्या सुखदुःखात हजेरी.
माहिती आहे आम्हाला, माहिती आहे, माहिती आहे तुम्ही कोणाच्या कुठं हजर ते.
तुम्हाला ना घरचे सांभाळून घ्याय ना, तुम्ही गाव चालले काय सुधारायला?
आम्हाला घरचे सांभाळून घेऊ नाही तर नाही घेऊ.
तुमची किती मेंटॅलिटी ना साऱ्या गावाने ओळखली आता.
तुमची ओळखलेली, आमचे नाही, म्हणूनच माझ्याकडे महिला येतात.
हा तुम्हाला आता निवडून येणं बी शक्य नाही.
कोण म्हणता असं? कोण म्हणता असं?
आम्ही म्हणतो ना
अहो तुम्ही बघा ना मग निवडणुकीत आता.
तुम्ही लागले आम्हाला शाजूकी शिकायला.
अहो तुम्ही निवडणुकीत बघा आता निवडून कोण येतं कोण नाही ते.
हा बघा बघा
बरं का, तुम्ही चालले मला सांगायला. हा,
तुम्ही कधीच्या नावात गावात घोंगाताना लागले सरपंच.
आम्ही कधीच्या नावात नाही गोंगत, आमचं आमचं सगळीकडे लक्ष असतं कुठं काय चाललंय ते.
मग किती दिवस झाले तुम्ही गावात आहे? अरे लक्ष काय ठेवता, काम करा.
हम्म, कामच करतो आम्ही म्हणून बोलतो आम्ही.
बरं का, तुमच्यासारखे नाहीये उगाचच बोलायचं आणि टांग अडवायची दु- दुसऱ्या कामात.
शाजुकीच्या गप्पा वा झाल्या, काम करा.
आ तुम्हीच बस झालं, जा, आम्हाला आमच्या काम करू द्या आणि तुम्ही तुमचे काम करा. हं, चालले मला सांगायला. मी तर व्यसन मुक्त गाव करूनच राहणार आहे. बघू कोण आडवं येतं ते.
आई असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.